इकडे नको, लय गर्दी आहे. इकडे जाऊ.
500च्या सहा येतील तुम्हाला.
काय हो, बोंबील कसं आहेत? काय हो, कसे आहेत?
या पूर्ण हजाराची पाहिजे. तुला जेवढ्याची पाहिजे.
हजार आणि हे?
जेवढ्याची पाहिजे. कोलंबी नाही.
वाटा कसा आहे हा? आता तर मगाशी आलो तर 700 बोलला तो दादा. हो तो बघ. कमी नाही.
नाही, नंबर घे, नंबर घे.
नमस्कार, कशा सर्व मजेत ना? उरण नाक्यावर गेलेली मच्छी घेण्यासाठी आणि सुरमई आणि कोळंबी घेतलेली आहे. कोलंबी मला 700 रुपयाला मिळाली आणि हे आहे सुरमई आहे तर ती 500 रुपयाला घेतली. आणि छान अशी कट करून घेतलेत, तुकडे करून घेतलेत ह्याचे. आम्ही गावाकडे बोलतो बोटी किंवा हे तुकडी बोलतो, सुरमईची तुकडी. तर सुरमईच्या तुकड्यांना आता आपण हे इथे चांगलं मॅरिनेशन करून घेऊया. स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेतलेलं आहे चांगलं. आता यामध्ये आपण कोकम आगळ घालून घ्यायचे आहे. तुम्ही लिंबूचा रस किंवा चिंचेचा पल्प पण घालू शकता, तर मी इथे कोकम आगळ वापरलेला आहे. चवीप्रमाणे मीठ, तिखट मसाला आणि अजून ह्याच्यामध्ये हळद आणि गरम मसाला, हे आपण फक्त 4च वस्तू वापरणार आहे. तुम्ही ह्याच स्टेपला तुम्ही मॅरिनेशन करून ठेवू शकता आणि असंच तेलावरती फ्राय करू शकता. आणि गाभोळी पण भेटली, म्हणजे अंडी पण होती सुरमईमध्ये भरपूर. बघे पुढे तुम्हाला दाखवते, दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलेली आहेत बघा, अंडी होती या सुरमईला. तर इथे मॅरिनेशन करून एका ताटामध्ये ठेवले आहे. इकडे गाभोळी आहे, तर तिला पण मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, तर ती पण फ्राय करून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला ते सेम मसाले घ्यायचे आहेत आणि यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे. अगदी 1-1.5 चमचे घेतलेले आहे आणि बारीक रवा घेतले 3 चमचे. सर्व मिक्स करून घ्यायचे मसाले. यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि गरम मसाला, तेच 4 मसाले यामध्ये वापरलेले आहेत. आता एका तव्यामध्ये तेल घालायचे आणि जो आपण रवा आणि कॉर्नफ्लॉवरचा हे केलेला पीठ केलेलं, तर त्यामध्ये तुकडीला हे करायचे चांगलं रवा आणि आपलं कॉर्नफ्लॉवर जे घेतलेलं आहे तर ते लावून घ्यायचे, चांगलं कोट करून घ्यायचे त्यामध्ये. आणि नंतर मग ते तेलामध्ये हे करून द्यायचे. त्या सुरमई तवा फ्राय आपण करणार तर थोडंसं तेल कमीच घालायचं यामध्ये. छान दोन्ही बाजूनी चांगलं असं परतून घ्यायचे. यामध्ये मी रवा लावलेला केलेले आहे सुरमई आणि 2 तुकडे आहेत तर त्यांना रवा वगैरे न लावता केलेले आहेत, कारण घरामध्ये प्रत्येकाचे नखरे असतातच की एकाला एक पाहिजे आणि दुसऱ्याला एक पाहिजे असं असते. तर इथे मी एकाला घातलेलं नाही आहे, असे 2 प्रकारचे केलेले आहेत. तर आणि ह्यामध्ये ठेचलेला लसूण घातलेला आहे, म्हणजे थोडासा लसणीचा सुगंध येईल याला.
सुरमईच्या तुकडीला. आणि आता मस्त असं हे फ्राय करून घ्यायचे दोन्ही बाजूने. बघू शकता, कलर एकदम मस्त आलेला आहे आणि फ्राय पण मस्त झालेले आहेत. अजिबात कुणीकडं म्हणजे रवा वगैरे जे आपण लावलेलं आहे कॉर्नफ्लॉवर अजिबात सुटलेलं नाही आहे, काही नाही तव्यामध्ये अजिबात खराब असं झालेलं नाही आहे. व्यवस्थित तुकडीला असं धरून बसलेलं आहे ते. छान अशा पद्धतीने अजून आपण एक 5 ते 7 मिनटं चांगलं दोन्ही बाजूने परतून घेऊया सुरमईच्या तुकड्यांना. चांगलं कुरकुरीत होईपर्यंत हे करून घ्यायचे, आपण शॅलो फ्राय करून घ्यायचे, म्हणजे छान सुरमई अशी लागते. कलर बघा किती मस्त आलेला आहे एकदम. आता ही आपली सुरमई फ्राय करून झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर मी गाबोळी पण फ्राय करणार आहे, म्हणजे सुरमईमधून जे अंडे निघालेले आहेत तर ती पण अशाच पद्धतीने फ्राय करणार आहे. आता एका प्लेटमध्ये आपण सुरमईच्या बोटी आहेत त्या काढून घेऊया. आता परत मी यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालते आणि गाबोळी हे म्हणजे सुरमईची जी अंडी आहेत तर ती पण आपण अशाच पद्धतीने फ्राय करायची आहेत. छान अशी ती अंडी लागतात आहे. ते आपण रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे थोडंसं, म्हणजे रवा लावून घ्यायचे गाबोळीला आणि छान असे हे दोन्ही बाजूने परतून घ्यायचे गाबोळी. मस्त असं एक सुरमईची तुकडी आहे तेवढी गाबोळी निघालेली आहे, बघू शकताय. आता दोन्ही बाजूनी चांगलं असं खरपूस भाजून घेते गाबोळीला आणि ही पण आपली गाबोळी पण तयार होईल. चपाती भाकरीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर मी इथे तांदळाची भाकरी बनवलेली छान असं, आणि मधोमध 2 तुकडे झालेले आहेत गाबोळीचे आणि बघा कशी दिसते. अशा प्रकारे सुरमई तवा फ्राय आपली तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. ही गाबोळी आहे आणि इकडे सुरमई घेतलेली आहे. सुरमई एका प्लेटमध्ये गार्निश करून घेतलेली आहे. तुम्हाला जर छोटीशी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. अशा पद्धतीने आपली सुरमई तवा फ्राय तयार झालेली आहे.